महिलांचा प्रवास सुरक्षित होणार आहे. जगाच्या नकाशावर बोगनविले एक नवीन देश बनण्याची शक्यता आहे. समाज घडवण्यासाठी पुण्यातल्या असफियाची कौतुकास्पद झुंज सुरू आहे. रिक्षा टॅक्सी चालकांनो भाडं नाकारलं तर महागात पडणार आहे. नवी दिल्ली रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मचं नाव बदलण्यात आलंय. 14 वर्षीय वैभव सूर्यवंशीनं झेप घेतली आहे. काजोलच्या रागावर नेटकरी संतापले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 21 एप्रिल, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात, जी महिलांसाठी आनंदाची आहे. येत्या काही दिवसात ई बाईक टॅक्सी सेवा सुरू होतीये. यात महिलांचा ई बाईक टॅक्सी प्रवास आता आणखी सुरक्षित होणार आहे, कारण ई बाईक टॅक्सीसाठी महिलांना महिला चालक निवडण्याचा पर्याय उपलब्ध होणार असल्याची माहिती परिवहन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यात ई बाईक टॅक्सी सुरू करण्याबाबतच्या प्रस्तावाला राज्य सरकारनं मान्यता दिली होती. तसंच त्यासाठी आवश्यक नियमावली सुद्धा परिवहन विभागाकडनं मागवण्यात आली होती. परिवहन विभागानं राज्य सरकारला नियमावली आता सादर केली आहे आणि यामध्येच याचा समावेश करण्यात आलेला आहे. बाईक टॅक्सीमुळे कमी खर्चात प्रवासासाठी सुलभ पर्याय उपलब्ध होत आहेत. यामध्ये प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य राहणार आहे. या धोरणाअंतर्गत केवळ परिवहन संवर्गातल्या इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीज धावणार आहेत. या योजनेमुळे नागरिकांना स्वस्त प्रवासाच्या पर्यायासह लास्ट माईल कनेक्टिव्हिटीचा पर्याय उपलब्ध होणार आहे. तसंच शहरातलं प्रदूषण आणि वाहतूक कोंडी कमी होऊन प्रवासाचा वेळ सुद्धा कमी होण्यास मदत होईल. नवीन रोजगार निर्मिती होण्यास मदत होणार आहे. केवळ 20 ते 50 वर्ष वयोगटातील चालकांनाच बाईक टॅक्सी सेवा देण्यात येणार आहे. नियमावलीत ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यासाठी अर्जदाराला 6 लाख रुपये खर्च आहे. यामध्ये 1 लाख रुपये नोंदणी तर 5 लाख सुरक्षा अनामत रक्कम असणार आहे. तसंच 50 दुचाकी त्या अर्जदाराकडे असणं आवश्यक आहे. सोबतच ॲग्रिगेटरचे नियम सुद्धा लागू असणार आहेत. प्रवासी विमासह इतर नियमांचा समावेश असणार आहे. रस्त्यांवरची वाहन संख्या कमी होण्यासाठी खासगी दुचाकी वाहनांसाठी बाईक पुलिंगच्या या पर्यायाला सुद्धा शासनानं मान्यता दिली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात एका नवीन देशाची. जगाच्या नकाशावर लवकरच एका नवीन देशाचं नाव जोडलं जात आहे. हा देश सोलोमन बेटांमध्ये स्थित बोगनविले असेल आणि यामागे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असतील.
जर ट्रम्प यांनी सहमती दर्शवली तर 2027 पर्यंत हा छोटासा सुंदर परिसर स्वतंत्र होऊ शकतो. सोलोमन बेटांजवळलं हे सुंदर बेट भविष्यात एक नवीन युद्धभूमी बनू शकतं. एक युद्धभूमी जिथे चीन आणि अमेरिका आमने सामने असतील. बोगनविले या बेटाचे अध्यक्ष इस्माईल तोरोमा यांच्या विधानामुळे या भीतीमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. बोगनविले बेटाच्या अध्यक्षांनी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना कराराची ऑफर दिलेली आहे. या करारानुसार अमेरिका पापू न्यू गिनीपासून ते मुक्त करेल. त्या बदल्यात अमेरिकेला बेटाच्या खजिन्यांवर अधिकार दिले जातील. आता जर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बोगनविले यांनी दिलेली ऑफर स्वीकारली तर जगाच्या नकाशावर एक नवीन देश म्हणून उदयास येईल. परंतु या प्रदेशात चीन आणि अमेरिका यांच्यात वाद वाढू शकतो. हे दोन्ही शक्तिशाली देश आमने सामने सुद्धा येऊ शकतात. प्रश्न असा आहे की चीनला यात अडचण का येईल? तर कारण जाणून घेण्यासाठी तुम्हाला बोगनविलेचा इतिहास आणि भौगोलिक स्थान माहिती असणं आवश्यक आहे. तर 1975 मध्ये बोगनविलेनं उत्तर सोलोमन प्रजासत्ताक म्हणून स्वतःला स्वतंत्र घोषित केलं होतं. त्यानंतर 1976 मध्ये पापुआ न्यू गिनीनं बोगनविले पुन्हा ताब्यात घेतलं. त्यानंतर 1988 मध्ये मोठं यादवी युद्ध सुरू झालं. दशकभर चाललेल्या या गृहयुद्धानंतर 1997 मध्ये मध्यस्थींद्वारे हा संघर्ष संपला आणि 2001 मध्ये एक शांतता करार करण्यात आला, ज्यामध्ये स्वातंत्र्यावर जनमत चाचणी घेण्याचं आवाहन करण्यात आलं. त्यानंतर 2019 मध्ये बोगनविले जनमत चाचणीत स्वातंत्र्याच्या बाजूनं मतदान झालं, परंतु पापुआ न्यू गिनीच्या संसदेनं अद्याप बोगनविलेच्या स्वातंत्र्याला मान्यता दिलेली नाहीये. बोगनविलेचे लोक अजूनही स्वातंत्र्याची वाट पाहतायत. स्वातंत्र्याच्या प्रतीक्षेत असलेल्या या बेटाच्या अध्यक्षांनी आता ट्रम्प यांना एक करार देऊ केलेला आहे. ट्रम्प यात रस दाखवू शकतात असं मानलं जात आहे. खरं तर इथं तांब, सोने, चांदी, निकेल आणि कोबाल्टच्या अनेक मोठ्या खाणी आहेत, ज्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांना खूप रस असल्याचं मानलं जात आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात पुण्यातल्या एका तरुणीच्या कौतुकास्पद कामगिरीची. बेळगावातनं पुण्यात आलेल्या अस्फिया या तरुणीनं लोढा जीनियस प्रोग्राम मार्फत आपला कौशल्य विकास केला. याबरोबरच तिनं प्रोजेक्ट परिंदे मार्फत समाजातल्या इतर मुलामुलींना सुद्धा घडवण्याचा ध्यास घेतलेला आहे. वंचित भागांमधील शैक्षणिक असमानता दूर करण्यासाठी अस्फियानं आपल्या मित्रमैत्रिणींसह प्रोजेक्ट परिंदे सुरू करून शैक्षणिक व्यवस्थेत बदल घडवण्याचा निर्धार केलाय. कोविड लॉकडाऊनच्या काळात सुरू झालेल्या या प्रोजेक्टनं जुनून 2 या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला. आता हा प्रोजेक्ट अस्फियाचे अन्य सहकारी चालवतायत.
नंतर अशोका युनिव्हर्सिटीच्या भागीदारीनं चालवण्यात आलेल्या लोढा जीनियस प्रोग्रॅमनं तिला प्रगत संसाधनं, मार्गदर्शन आणि वैयक्तिक पातळीवर सुद्धा सहकार्य दिलं. या कार्यक्रमामध्ये तरुणांमधले परिवर्तनकर्ते, नेते आणि सामाजिक कार्यकर्ते या क्षमतांचा पुरेपूर उपयोग करण्यासाठी त्यांना सक्षम करण्यात येतं. या अभ्यासक्रमात नोबेल पारितोषिक विजेते आणि आघाडीच्या आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय शैक्षणिक संस्थांतील प्राध्यापक हे व्याख्याते म्हणून येतात. अस्फियानं 2 वर्ष या संस्थेच्या पर्यावरण विषयक अभ्यासक्रमात सहभाग घेतला होता. लहान वयातच वन्यजीव संशोधक होण्याची संधी तिनं साधली. वनस्पतीशास्त्र आणि परिसरातील लोकांवर त्याचा होणारा प्रभाव याचा अभ्यास केला. तसंच उत्क्रांतीवरील चर्चांमधनं पृथ्वीवरल्या निसर्ग साखळीचा अर्थसुद्धा समजून घेतला. त्यानंतर तिनं लोढा जीनियस प्रोग्रॅममधल्या इंटरनेट ऑफ थिंग्स या अभ्यासक्रमात प्रवेश घेऊन तंत्रज्ञान आणि अभियांत्रिकी या क्षेत्रातील आवड जोपासली. लोढा प्रोग्रॅममध्ये विज्ञान क्षेत्रातल्या प्रभावशाली व्यक्तींची भेट झाल्यामुळे आपला दृष्टिकोन हा विस्तृत झाला. परिसंस्था समजून घेताना विविध क्षेत्रांमधले प्रत्यक्ष अनुभव आणि इंटरनेट ऑफ थिंग्स सारखं जटिल तंत्रज्ञान मिळवताना हा आपला मोठा फायदा झाला असं ती सांगते. आता तिची बायो इंजिनियर होण्याची महत्वाकांक्षा आहे. शिक्षण आणि बायो इंजिनिअरिंग या दोन्ही क्षेत्रांमध्ये काम करून देशाच्या प्रगतीसाठी योगदान देणं आणि शाश्वत बदल घडवून आणणं हा तिचा उद्देश आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar. पॉडकास्टची चौथी बातमी आहे रिक्षा टॅक्सी चालकांची. मुंबईत रिक्षा टॅक्सी चालकांकडनं भाडं नाकारलं जात असल्याच्या अनेक घटना घडतायत. रात्री बेरात्री भाडं नाकारणं, जवळचं भाडं असेल तर विविध कारणं सांगून नकार देणं यामुळे मुंबईकरांना अनेकदा त्रासाला समोर जावं लागतं. त्यामुळे प्रवाशांच्या अशा तक्रारींसाठी RTO कार्यालयांनी व्हॉट्सॲप क्रमांक आणि ईमेल ID दिलाय. त्यावर गेल्या आर्थिक वर्षात 1163 तक्रारी मिळाल्या आहेत. यामध्ये काही चालकांचं अनुज्ञप्ती निलंबन करण्यात आलेलं आहे. त्यांच्यावर मोटार वाहन अधिनियम 1988च्या कलम 86 अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नवी दिल्ली रेल्वे स्थानकाची. जलद गतीनं चालणाऱ्या घरगुती उत्पादनांचा आघाडीचा लॉन्ड्री ब्रँड असलेल्या RSPL ग्रुपच्या घडी डिटर्जंटला नवी दिल्ली रेल्वे स्थानकाच्या 5 प्लॅटफॉर्म्सचं नामकरण करण्याचा अधिकार मिळालाय. नवी दिल्ली रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 1, 6, 7, 8 आणि 9ला घडी डिटर्जंट असं नाव देण्यात आलेलं आहे. हा करार एका वर्षासाठी आहे.
या भागीदारी अंतर्गत घडी डिटर्जंटचं ब्रँडिंग या प्लॅटफॉर्मवर ठळकपणे प्रदर्शित केलं जाईल, ज्यामध्ये पॅनल्स, बिलबोर्ड, व्हायनिल रॅपिंग आणि बरंच काही समाविष्ट असणार आहे. या कराराअंतर्गत घडीनं प्रवाशांसाठी अनेक सुविधा देखील सुरू केल्या आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे वैभव सूर्यवंशीची. IPL लिलावापासनं 14 वर्षीय वैभव सूर्यवंशी हा सर्वाधिक चर्चेचा विषय बनलाय. राजस्थान रॉयल्स संघाकडनं तो पहिल्यांदाच शनिवारी खेळलाय. या लढतीमध्ये शार्दुल ठाकूरच्या गोलंदाजीवर पहिला चेंडू खेळताना त्यानं षटकार खेचला, आपल्याभोवती वलय निर्माण केलं. राजस्थान रॉयल्सनं 1 कोटी 10 लाख रुपयांच्या बोलीवर त्याला आपल्या संघात समाविष्ट केलंय. मात्र पहिल्याच लढतीत वैभवनं 2 चौकार आणि 3 षटकारांच्या सहाय्यानं 34 धावांची खेळी केली आहे. आपली निवड सार्थ असल्याचं दाखवून दिलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेत्री काजोलच्या व्हायरल व्हिडिओची. नेहमी आपल्या दिलखुलास स्वभावासाठी ओळखली जाणारी अभिनेत्री काजोल सध्या एका व्हायरल व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतीये. केसरी चॅप्टर 2 या चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगला उपस्थित असताना काजोल पापराजींवर चिडताना दिसली. नेटकऱ्यांनी आता तिच्यावर टीकेची झोड उठवली. निऑन ग्रीन टाय डाय सूटमध्ये आलेली काजोल अनन्या पांडेशी संवाद साधत असताना पापराजींनी तिचं लक्ष वेधण्यासाठी जोरात नाव घेतलं. त्यावर काजोल चिडली. काजोलचा रागावलेला चेहरा कॅमेऱ्यात कैद झाला. काही वेळातच तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यामुळे तिच्या वागणुकीवर टीका होतीये. अनेकांनी तिला घमेंडखोर म्हटलंय, तर काहींनी तिला विनम्रतेचा सल्ला दिलाय. आता काजोल या ट्रोलिंगला उत्तर देणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.